नमस्कार मित्रांनो, आपण या वर्षाचे स्वामी महाराज पुण्यतिथी दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे व त्याचे सप्ताह वीस एप्रिलपासून सुरू होत आहे. जसे आपण प्रकट दिनाच्या वेळी करतो तसे पुण्यतिथीच्या आधीसुद्धा सात दिवस किंवा अकरा दिवस, एकवीस दिवस त्या अगोदरपासून सेवा सुरू करण्याची प्रथा आहे. तर त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहेत की त्याच्या आधी आपण कुठल्याही अशा सोप्या आणि अंत्यप्रभावी अशी सेवा करू शकतो त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्वामी पुण्यतिथी हे प्रगटली आहे तितकी उत्साहासारखी वगैरे साजरी होत नाही. त्याचे काही दोन कारणे आहेत. पहिले म्हणजे तर स्वामींनी आपल्याला स्वामी सोडून गेले, त्यांना देह ठेवले ठेवलेच याचे दुःख असते काहींना. आणि दुसरे म्हणजे मुळात की स्वामी आपल्याला काही सोडून वगैरे गेलेत असे स्वामी भक्त मनातच नाहीत. स्वामी कल कालही होते, आजही आहेत आणि उद्याही असणार आहेत अशी स्वामी भक्तांची श्रद्धा असते. आणि स्वामींनी सुद्धा अनेक भक्तांना समाधी घेतल्यानंतरही दर्शन देऊन आपण जर सगुण रूपाने सदै सदही जरी तुमच्यासमोर नसेल तरी स्वामी तरी निर्गुण रूपात सूक्ष्म स्वरूपात स्वामी कायम संचार करत असतात, कायम आपल्यासोबतच असतात. हे स्वामींनीच स्वामींनीच अनेक भक्तांना सांगितलेले आहे. आणि स्वामींचा हम गया नहीं जिंदा हे वचन तर आपल्याला माहितीच आहे. स्वामींनी फक्त समाधी घेतली म्हणजे आपले एक लीला संपवली, एक अवतार कार्य आपले संपवले. जसे समुद्राची एक लाट ओसरली म्हणजे समुद्राचे अस्तित्व संपत नाही, तसेच स्वामी तत्व स्वामी हे कायम आपल्यासोबतच असतात, काय कायम आपल्या पाठीशी असतात हे आपण लक्षात ठेवायचे. आज आपण ज्या काही सेवा पाहणार आहोत ना त्या तुम्ही घरी करू शकता. तुमच्या किंवा तुमच्या जवळील जे मठ असेल स्वामींचा किंवा मठ नसेल तर दत्त मंदिर असेल तेथे जाऊन करू शकत नसाल, शक्य असल्यास घरी तरी काही हरकत नाही. आणि एक महत्त्वाचे सांगायचा मुद्दा असा की आपण सप सप्ताहीबद्दल बोललो. स्वामी पुण्यतिथीच्या आधी तो सप्ताह झाला तर अनेक मठामध्ये त्यानिमित्ताने नामजप सप्ताह वगैरे असे अनेक कार्यक्रमाचे आयोजित केले असतात. तुमच्या आसपासच्या मठामध्ये असे काही आहे का तर ते पहा, असेल तर तुम्हाला त्यात सामील होता येईल. म्हणून हा व्हिडिओ आपण इतक्या अगोदर टाकत आहोत की तुम्हाला जर ही सगळी माहिती घेऊन काय सेवा करायची, कसे करायची हे छानपैकी ठरवता येईल. चला तर मग आजच्या आपण सोप्या आणि अत्यंत प्रभावी अशी स्वामी सेवेकडे वळूया. तर या सर्वप्रथम जी सेवा आहे ती म्हणजे स्वामी चारित्र्य सारामृत. हा ग्रंथ प्रचंड स्वामी भक्तांच्या प्रिय प्रचलित आहे. याची भाषा सुद्धा सोपी आहे. एकवीस अध्यायाची पोथी आहे, त्यामुळे तुम्ही कसे करू शकता ती रोज तुम्हाला अख्खे पोथी वाचणे शक्य होत असेल, म्हणजे एकवीस अध्याय पूर्ण वाचू शकत असाल. एक एक ते दीड तास लागतो ही पोथी वाचायला. कसे तुमच्या वाचायच्या स्पीडवर सुद्धा आहे. तुम्हाला जर ओळखीचे असेल तर तुम्ही नियमित वाचत असाल तर लवकर होते, नवीन वाचत असाल तर थोडा वेळ लागू शकतो. तसे एक ते दीड तासात हे संपूर्ण पोथी पूर्ण होते. तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पूर्ण वाचू शकता अथवा रोज तीन अध्याय जर वाचले तरी सात दिवसात ही पोथी पूर्ण होती. ही सेवा तुम्ही करू शकता. दुसरी पुढची सेवा आहे श्री भक्त भक्त किंवा मिलिंद माधव विरचित स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य. अगदी छोटेसे स्तोत्र महात्म्य. या स्वामींचे संपूर्ण अवतारापासून ते समाधीपासून संपूर्ण चारित्र्य अगदी संक्षिप्त स्वरूपात रसाळ भाषेत सांगितले आहे. ते अनेक पुस्तकामध्ये येत आहे. याचे स्वातंत्र्य पोथीसुद्धा मिळते. पंधरा एक रुपयात हा छोटा पोथीचा ग्रंथ भेटून जाईल. कारण कसे छोटे असल्या कारण कसे छोटे असल्यामुळे, भाषा सोपी असल्यामुळे पाच ते दहा मिनिटांमध्ये हे स्तोत्र महात्म्य वाचून पूर्ण होते आणि ते फलदायी सुद्धा आहे. तर तुम्हाला जवळच्या मठात ही पोथी मिळू शकते किंवा जवळ कोठे तुमच्या पूजा साहित्याची पोते पुस्तके वगैरे असेल, दुकान असेल जेथे पूजा सामानाचे, तेथे सुद्धा ही पोथी मिळू शकेल. तर ही सेवासुद्धा तुम्ही केली तर दहा पंधरा मिनिटात लागतील तर सुद्धा चालेल. या पुढची सेवा तुम्ही अशी करू शकता की अकरा माळी स्वामी समर्थ जप. बघा, अकरा माळी स्वामी समर्थ जपाला एक साधारण पंधरा वीस मिनटं लागतात. म्हणजे व्यवस्थित तुम्ही जप केला तर पंधरा वीस मिनटं लागतात, जास्तीत जास्त लागू शकतात. तर अकरा माळी स्वामी समर्थ जप तुम्ही करू शकता. घरी किंवा मठात बसून कुठेही केला तरी चालतो. नसेल वेळ मिळत तुम्हाला अकरा माळी करायला तर किमान एक माळ तरी स्वामींचा जप हे करायला हवा. मित्रांनो बघा, सकाळी लवकर उठून तुम्ही ऑफिसला वगैरे जाण्याच्या आधी सकाळी लवकर उठून एक माळ जप करू शकता किंवा आल्यावरती संध्याकाळी बसून तुम्ही आरामात हे या माळी जप करू शकता. याबद्दलची काही नाही काही नाही फक्त नॉनव्हेज वगैरे खाऊन माळ जपायची नसते, तेवढ्यात मात्र ध्यानात घ्यायच्या हवे. आता जप माळ संदर्भात आपण बोलतोय तर त्याच्या पुढे येते की स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राचे नामस्मरण. आता नामस्मरण तसे काहीही नियम नाहीत, तुम्ही कधीही कुठेही शांतपणे करू शकता. समर्थ मंत्राचे नामस्मरण करू शकता.
शील मागील आपण म्हटले की नॉनव्हेज वगैरे खाऊन माळ जपत नाही, पण नामस्मरणाला तेही लागू होत नाही. तुम्ही नामस्मरण करू शकता. किंवा स्त्रियांचे काही असते, मानसिक धर्माची वेळी पोथी वगैरे वाचता येत नाही, माळ जपता येत नाही, तर त्या काळात सुद्धा नामस्मरण मात्र तुम्ही आवश्यक करू शकता. त्यामुळे नामस्मरण ही सेवा तुम्ही करायची आहे. बघा, कुठेही करू शकता. तुम्ही प्रवासात असाल, ऑफिसमध्ये असाल, जेथे कुठे तुम्ही तुम्हाला थोडा वेळ निवांत वेळ मिळाला ना, तेथे स्वामींचे नामस्मरण हे करायचे आहे. दिवसभर कायम नेहमीच जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा नामस्मरण स्वामींची सेवा चालू ठेवायची, कारण त्याला काहीच नियम नाही. अगदी सोपी सेवा आहे. फक्त आपण डोळे मिटायचे, शांत बसायचे आणि श्री स्वामी समर्थ असे आपल्या मनातल्या मनात चालू ठेवायचे. याचे तुम्हालाच फरक जाणवेल की जसे तुम्ही नामस्मरण करत राहील ना, एक थोड्या वेळाने इतके तुम्हाला छान फ्रेश आणि मन शांत झालेले असेल. सगळी जी काही नाम नकारात्मक असेल, मनातले विचार असतील, सगळे शांत झालेले असतील. हा अनुभव तुम्ही घेऊन बघा. कलियुगात नामस्मरण किंवा नामजप या सेवेला जास्त महत्त्व दिले आहे. मित्रांनो, या सेवेचे तुम्हाला इतर गोष्टीसाठी वेळ मिळत नसेल काय, तर ही सेवा तर तुम्ही अवश्य करू शकता, कारण याला बघा स्थळ, काळ, वेळ याचे काही नियम नाहीत. त्यामुळे ही सेवा करायला आता आपल्याला काहीच हरकत नाही. मित्रांनो, यापुढची सोपी सेवा म्हणजे स्वामींच्या नामावली. स्वामींचे अनेक नामावली आहेत, एकशे आठ असतात किंवा सहस्रनामावली असतात. तुम्हाला जी जमेल ते, जेवढ्या वेळ आहे जी जमेल ती तुम्ही वाचू शकता. तुमच्याकडे कमी वेळ आहे तर एकशे आठ वेळा नामावली वाचली तरी चालेल, किंवा तुम्हाला जमत असेल तर सहस्रनामावली वाचली तरी चालेल. एक दहा ते दहा मिनिटात हे सहस्रनामावलीसुद्धा वाचू वाचून होते. तीही सेवासुद्धा तुम्ही करू शकता. आणि नामावली वाचण्याचे एक महत्त्व का कारण म्हणजे असे की त्या प्रत्येक नाव गावामागे सेवा स्वामीबद्दल काहीतरी त्याचे दिव्यतत्व, याचे कार्य, त्याची लीला, त्याबद्दल काहीतरी माहिती असते. त्यावरून ती स्वामींचे नाव आलेले असते. तर ती नामावली वाचताना आपल्याला त्यासुद्धा गोष्टी कळतात आणि अधिक आपल्याला आनंद होतो आणि अधिक आपली सेवा जी नामावली वाचायची आहे ती चांगल्या प्रकारे होते मिळून. त्यामुळे तुम्हाला जर हे जमत असेल तर ही सेवासुद्धा तुम्ही करू शकता. पुढे असे की संक्षिप्त संक्षिप्त गुरुचरित्रे हे ग्रंथ येतात. श्री स्वामी दत्त अवधूताचे खूप प्रसिद्ध आहे. संक्षिप्त गुरुचरित्रे एक सात एक ते सात अध्यायाची पोथी आहे. अर्ध्या तासाच्या आत वाचून होते किंवा इतर अनेक संक्षिप्त गुरुचरित्र येतात, अगदी छोटी छोटी पण येतात किंवा बावन्न अध्याय गुरुचरित्र येत असे अनेक संक्षिप्त गुरुचरित्राचे संक्षिप्त प्रकार येतात. त्यातला तुम्हाला जे जमते, जसा वेळ आहे त्यातील तुम्ही हे निवडून ते वाचू शकता. असे काही नाही हेच वाचायला हवे तेच वाचायला, याला तशी नियमही कठीण नसतात. त्यामुळे तुम्हाला जर ही सेवा करायला आवडत असेल तर ही सुद्धा संक्षिप्त गुरुचरित्र वाचन सुद्धा तुम्ही या काळात करू शकता. त्यानंतर गुरुलीलामृत हा ग्रंथ वामनबुवा वैद्य किंवा वामनबुवा ब्रह्मनिष्ठा यांनी लिहिलेले गुरुलीलामृत बावन्न अध्याय ग्रंथ आहेत आणि ठाण्याचे आनंद भारती महाराज यांनी लिहिलेले एकवीस अध्याय ग्रंथ आहे. तर मी बावन्न अध्यायाबद्दल बोलत आहे. तर हा ग्रंथसुद्धा तुम्हाला जमत असेल बावन्न अध्याय तरी तो सुद्धा तुम्ही या सात दिवसात पूर्ण करू शकता. अनेक हा ग्रंथसुद्धा स्वामी चारित्र्य सारामृत इतकाच प्रसिद्ध आणि प्रचलित आहे. त्यामुळे अनेक भक्त हा ग्रंथसुद्धा वाचतात. जर तुम्हाला मिळाला उपलब्ध असेल, वेळ असेल तर हा ग्रंथसुद्धा तुम्ही वाचू शकता. पुढची सेवा अशी आहे की स्वामींचे अनेक स्तोत्र आहेत. अनेक स्वामी भक्तांना लिहिलेले छान गोड रसाळ भाषेत लिहिलेले स्तोत्र आहेत. काही मोठे आहेत, काही छोटे आहेत. तर त्यातले तुम्हाला जे आवड आवडते ते तुम्हाला जे जमते, तुम्हाला जसा वेळ आहे त्याप्रमाणे ते निवडून तुम्ही हे स्तोत्र वाचू शकता. बघा कसा मित्रांनो, ज्या आपण सगळ्या सेवा सांगितल्या यातून तुम्हाला जे आवडले, तुम्हाला जी पटते ती जमते, जसा तुमच्याकडे वेळ आहे ना ते तुम्ही निवडून ते तुम्ही सेवा करायची. बघा जसे तुम्ही ठरवू शकता की मी स्वतः स्वामींचे माळ जप करीन आणि अमुक स्तोत्र म्हणेल किंवा मी स्वामींचे नामावली वाचन नामस्कर नामस्मरण करील किंवा चारित्र्य सारामृत वाचून अमुक माळ जप करीन, हे तुम्ही ठरवायचे. मित्रांनो, पुढे असे की किमान जर तुम्हाला काही जमत नसेल किमान स्वामींच्या मठात तरी जा. नियमित या सात दिवसात तरी रोज जाऊन बसा. स्वामींच्या मठात कसे असते? स्वामींच्या मठात तेथे सतत नामस्मरण, ग्रंथ वाचन, पारायण, होम हव हवन हे सगळे चाललेले असते. त्यामुळे तेथे एक स्वामींचे तत्व जागृत असते, एक पॉझिटिव्ह एनर्जी असते मित्रांनो. त्यामुळे आपण जेव्हा तेथे जातो ना त्यामुळे तेव्हा आपल्याला जी नकारात्मक असते, कसे असते, आपण दिवसभर येथे तेथे जातो, अनेक विचार, अनेक लोकांना भेटतो, अनेक गोष्टी करत असतो. त्या सगळ्यांना हा जो कचराच म्हणतात म्हणता येईल, नकारात्मक विचार वगैरे जो कचरा हा सगळ्यांना नकारात्मकता तेथे गेले की निघून जाते आणि तिथली जी स्वामींची पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना ती आपल्याला मिळते. म्हणून म्हणून तुम्ही अनुभव केला असेल की जेव्हा तुम्ही मठात जाता पाच दोन मिनटं जरी तेथे बसला तरी तुम्हाला बघा किती मन शांत झाल्यासारखे वाटते. मित्रांनो, हा अनुभव घ्या. तुम्हाला जर सेवा कर करायची जमत नसेल तर मठात जाऊन बसा, तेथे थोडे नामस्मरण करा किंवा तेही नसेल तुम्हाला पटत जमत किंवा स्वामींशी बोला. स्वामी समोर छान मठात मोठ्या मूर्ती असतात किंवा काही मठातील मोठे फोटो असतात स्वामींचे. अगदी स्वामी आपल्या समोरच बसलेत अशी कल्पना करा, त्याच्याशी बोला, जे काही मनातले आहे ते शेअर करा. नामस्मरण तर करूनच करूच शकता तुम्ही. माळ तुम्हाला नसतील जपता एक दोन पाच मिनिटं नामस्मरण करा. याचे सुद्धा तुम्ही अनुभव घ्या की बघा तुम्ही मठात जाण्याच्या आधी आणि ही सेवा केल्यानंतर जेव्हा मठातून बाहेर पडता तेव्हा तुमचे मन किती शांत झालेले असेल, तुम्हाला किती फ्रेश पॉझिटिव्ह वाटत असेल. चला तर मग स्वामींचे मनापासून जास्त सेवा आपण सगळे करूया.